आज एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन हा राष्ट्रीय उत्सव देशभर साजरा होत आहे. तसं विशेष आमच्या गावामध्ये सुद्धा आनंदात साजरा होतो. जिल्हा परिषदची शाळा, गावकरी, लाल बहादूर शास्त्री सगळे उपस्थित राहून हा सोहळा आपण आनंदानं पार पाडतो. पण हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपला प्राण गमावला, आपलं रक्त सांडलं की माझा देश स्वतंत्र झाला पाहिजे, इंग्रजाच्या गुलामीतून आम्ही मुक्त झालो पाहिजे, त्या सर्व शूर सैनिकांना पहिल्यांदा आपण अभिवादन करूया. आणि या सोहळ्याला उपस्थित असलेले सर्व पालक, गावकरी, जिल्हा परिषदचे विद्यार्थी, तिथले आमच्या भगिनी शिक्षिका, आमच्या शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यामध्ये जास्त वेळ घेणार नाही. सगळ्यांना चहा मिळालाय, आता काळा चहा प्यायची वेळ आहे. तुम्ही दूध दिला असलं तर आम्ही दुधाचा पाजवला असतो. मित्र, शाळेचं महत्त्व आम्हाला उशिरा कळालं आणि अजूनही कळायचं राहील असं मला वाटते, कारण ते तुमच्या भाग्यानं इथं आली. प्रयत्न आमचा असला तरी तुमचं भाग्य होतं म्हणूनच इथं आली, पण त्याची जपायची जबाबदारी माझी नाही, तुमची सुद्धा आहे. आपण आज आहोत, उद्या नाही. जसं लाईट गेल्यासारखं माणसं निघून चालली, आज होता, आत्ता होता आणि गेला. पण पुन्हा अशी माणसं कुठून आणायची शोधून? बाजारात सापडतात का? किराणा दुकानात सापडतात का? नाही सापडत. मग ती समाजाची सुद्धा जबाबदारी असते की अशी माणसं जपली पाहिजे. भलेही त्यांच्यामध्ये दोष असू शकतात, जेव्हा गुण असतात तेव्हा दोषही असू शकतात, पण त्या दोषासह ते दोष कमी करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. काही दोष असतील तर त्यांना समजून सांगलं पाहिजे, हे हे याच्यात सुधारणा झाली पाहिजे.
आज तुकामामा झुंज देत आहेत, दवाखान्यात आहेत. ही शाळा उभा करताना त्यांनी एक वाक्य वापरलं की बाबा कोणाच्या नाकात काड्या नको, सरकारी जागेत टाकशील तर जागा बक्कळ आहे वरी माळावर म्हणून टाकशील आणि उगं लोकांचं टोमणं बोलणं घ्यावं लागेल, तूच तुला स्वतंत्र जागा घे. म्हणजे इथून प्रयत्न असतो. खरंच ते दिवस गेले आणि अनेक जण म्हणायचे मिळायचे नाही, पण मला आनंद आहे ज्या दिवशी शाळेचा शुभारंभ झाला त्या दिवशी मी एक वाक्य वापरलं होतं की या शाळेतून जाणारा विद्यार्थी बुलेटवर आला पाहिजे बडबड बडबड करीत गावात. हे माझं स्वप्न आहे आणि ते साकार होताना मी बघतोय. तुम्हाला त्याचा आनंद आहे की नाही, जाणाऱ्यालाही आनंद आहे की नाही? ते बिचारे इथून गेलेले आम्हाला भेटायला सुद्धा येणार. शाळेत येऊन गुरुजीला एक नमस्कार कराव. या इथून आम्ही गेलो. अनेक विद्यार्थी असे आहेत की उच्च पदावर गेलेत आणि ज्या शाळेतून गेलेत त्या शाळेची बिल्डिंग बांधून देतात. नांदेडचं उदाहरण आहे, प्रतिभा निकेतनचा विद्यार्थी परदेशात गेला आणि आल्या आल्या त्यानं सांगितलं तिथल्या प्राचार्याला की हे मला पाडायचं आहे. हा, येडं लागले का हे शाळा पाडायचं आहे म्हणून? तसं नाही, मी इथला विद्यार्थी आहे, मला पाडून या या पद्धतीची शाळा बांधून द्यायची. अशी माणसं. पण परवा मला तर ऐकायला मिळालं की बुवा हे शाळा मागून आली, ही ती शाळा फुटिली पाहिजे. तशी इच्छा असली तर मला काही अडचण नाही, मी कुठेही घेऊन जाऊ शकतो आणि याच्यात शेळ्याही बांधू शकतो, शेळी पालन करू शकतो आणि इथून मान्यता घेऊन दुसऱ्या बाजूला जाऊ शकतो गावकऱ्याची इच्छा नसेल, कारण ते हलवता येते आम्हाला. पण ते जपण्याची गरज आहे बाबा. शाळेमुळे आपला काय फायदा होतो की तोटा? लोक एक प्रमाणपत्र काढायसाठी परेशान असतात. ही लहान लहान मुलं आता इथं कौतुकानं त्यांनी जे खेळले ते उद्या भविष्याचे कोण होणार आहेत हे आज आपल्याला माहित नाही, पण त्यांना घडवायचं ठरवलं आणि त्याही मुलांनी ठरवलं की मला कलेक्टर व्हायचं आहे, डॉक्टर व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे, वकील व्हायचं आहे, मला टायपिस्ट व्हायचं आहे, स्टेनो व्हायचं आहे, जनावराचा डॉक्टर व्हायचा आहे. ठरवलं ते होऊ शकते. ती ताकद फक्त शिक्षणात आहे आणि शिक्षण हेच प्रगती करू शकते. भलेही आपला कारखाना चालू होता, शंभर शंभर गाड्या चालत होत्या, ऊस सहा महिने आपल्या इथला सरत नव्हता, प्रचंड पाणी होतं, तेव्हा आपली घरं कशी होती, आता कशी आहे.
हा बदल कशामुळे घडतोय? काय शेतातून उत्पन्न वाढलं म्हणून, शेतातला नफा वाढला म्हणून? उलट शेतात तोटा वाढतोय. आणि हे जे मिळालेलं स्वातंत्र्य आहे ना, या स्वातंत्र्याबरोबर एकोणीसशे पन्नासला सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. ते बाबासाहेबांनी संविधान दिलं आणि त्या संविधानामध्ये प्रत्येकाला अधिकार दिलाय. वन मॅन वन वोट, प्रत्येक माणसाला एका मताचा अधिकार आहे. त्या मताच्या अधिकारावर आपल्याला राजा निवडायचा अधिकार आहे आणि दुसरा अधिकार स्वतःलाही राजा होण्याचा अधिकार आहे. मला उभा टाकायचा आहे, उभा टाकू शकतो, भले निवडून येईल नाही येईल, आलो तर राजा होईल, आणि नाही आलं तर माझ्या मनासारखा माणूस मी, माझ्या विचाराचा माणूस, चांगला माणूस मी निवडून आणू शकतो. ही ताकद दिलेली आहे. पण देशामध्ये नंगा नाच चालू आहे. ते मिळालेलं स्वातंत्र्य आपलं हिरावून घेण्याचं काम सुरू आहे. आता ते बिहारपासून सुरू झालंय, महाराष्ट्रातल्या विधानसभेत सुद्धा ते घडलंय. पाच वर्षामध्ये पाच लाख मतं वाढली नाहीत आणि विधानसभा आणि लोकसभेच्या अंतरामध्ये सहा महिन्यामध्ये जवळपास पन्नास लाख मतदार वाढवले, बोगस मतदार. आता देशामध्ये सगळं बोगस मतदार वाढून लोकांना मिळालेला अधिकार हिरावून घेण्याचा कार्यक्रम सुरू आहे. हा कार्यक्रम हिरावून घेतला ना तर तुम्हाला आता इथं महाराष्ट्र सरकारनं एक जनसुरक्षा कायदा केलाय. ती जनसुरक्षा नव्ह, जनभक्षा कायदा आहे. जर आंदोलन करायचं असेल, आम्हाला मागणी मागायचं असेल, अन्याय झाला असेल, रस्त्यावर यायचं असेल तर तुम्हाला येता येणार नाही, सगळ्यांना जेलमध्ये टाकण्यात येईल, असा तो कायदा केला. म्हणजे ज्यांना आम्ही निवडून दिलं त्यांनी तो कायदा केला. जनतेच्या हितासाठी न करता जनतेच्या विरोधात, जे जनतेच्या हितासाठी लढले ते अस्सल ते ते आज आपल्यात नाहीत, ते हुतात्मे झाले. त्यांनी आम्हाला आझादी दिली, त्यांनी स्वातंत्र्य दिलं, त्यांनी आम्हाला संविधान दिलं, हक्क दिला, अधिकार दिला. तो अधिकार आज जाण्याच्या मार्गावर आहे. शिक्षणाची सुद्धा तशीच वाट लागत आहे. या शाळेतून गेलेला विद्यार्थी आता आपले मिलिटरीत गेलेत, शंभर टक्के पगार, पोलिसात गेलेत शंभर टक्के पगार, कृषी खात्यात गेलेत शंभर टक्के पगार, आरोग्य खात्यात गेलेत शंभर टक्के पगार, गुरुजी झालेत ते वीस टक्के पंधरा वर्षाला, चाळीस टक्के वीस वर्षाला, पुन्हा साठ टक्के रिटायर होताना. म्हणजे जे गुरुजी शिकवतात, विद्यार्थी घडवतात, त्यांची ही अवस्था आहे. तर जिल्हा परिषद मध्ये लागला की त्याला पहिल्या महिन्यामध्ये जो काही शिक्षण सेवकाचा स्केल असेल तो मिळतो मॅडम.
मिळतो. पण संस्थेमध्ये काम करायचं असेल तर त्यांना जेव्हा इच्छा होईल तेव्हा देऊ. मग आमदार खासदारांचे पगार मात्र खटाखट दुप्पट तिप्पट झाले. माजी आमदार इथे त्यांना दोनशे कोटी रुपये महिन्याला जातात. आज पैसे नाहीत म्हणून सगळीकडल्या मार्च पासून कामं ठप्प आहेत, पैसे नाही आहेत, पगारीला सुद्धा पैसे नाहीत. आता आमच्या ज्युनियरची पगार एक महिना उशिरा झाली, एक महिना उशिरा. म्हणजे ही अवस्था शिक्षणाची आहे. आणि इकडं मोफत शिक्षण, सक्तीचं शिक्षण, बोलायचं नगदीन वागायचं उदार, असं सरकारचं धोरण. म्हणजे शिक्षणाचं मरण, म्हणजे आमच्या पिढीचं मरण, या लेकरांचं मरण. तुमच्यात पैसे असतील तर इंग्रजी शाळेत पाठवा, आम्ही मराठीच्या शाळा सगळ्या उठवून टाकू. नीटची परीक्षा आता दहावी झालं की पालकाला एक रोग लागलाय आणि विद्यार्थ्यालाही लागलाय. बारावी झाल्यावर त्याला ते डॉक्टर मेडिकल नीटच्या परीक्षेला जायचंय. दहावी झालं की ते कोचिंग मध्ये लाखो रुपये खर्चाले, त्याचा आणि बारावीच्या परीक्षेचा काही संबंध? अजिबात संबंध नाही. हा सिलेबस वेगळा, तो सिलेबस वेगळा. पण दहावी झालं की दहावीचा पालक आणि दहावीचा विद्यार्थी तिकडं पळतोय आणि पुन्हा परीक्षेला इकडे बेजार होतोय. हा एक रोग लागलेला आहे, ते सुद्धा ओळखलं पाहिजे. दहावीला मुलगा केवढा असतो? लहान लहान लेकरं. आमचा बन बनी केवढा आहे दहावी, तो का तेवढा उठून उभा टाक, तो का दीड फूट आहे का? तर दहावी पास झाला, अकरावीला गेला, बरोबर. म्हणजे त्याची कॅपॅसिटी किती आहे? बारावी झाला तर तो मॅच्युअर्ड होतो, सतरा अठरा वर्ष वयाकडे जातो, मग त्याला त्याची कॅपॅसिटी वाढते, श्रम स्मरणशक्ती वाढते. म्हणजे हे कॉम्प्युटर आहे ना आपला, आता ह्या लहान मुलांचा कॉम्प्युटर, त्याच्यामध्ये डाउनलोड किती होते रे बाळा? आता हे इकडलं इकडलं बारावीचं सांगल्यावर होते का डाउनलोड? हा होय ना. म्हणून पहिलीपासून डाउनलोड करत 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 त्याची कॅपॅसिटी वाढवत जावं लागतं. हा, मग ते दोनशे जी बीची मी मेमरी व्हावं लागतं. आता आठ जी बीची मेमरी आहे, त्याच्यात कसं काय शक्य? म्हणून दहावीच्या पास झालेल्या अकरावीच्या पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी आणि रेग्युलर शाळेत आलं पाहिजे. आणि गावातल्या विद्यार्थ्यांना आम्ही थोडंसं नीट करायचा प्रयत्न केला आहे. गावातले विद्यार्थी जरा नेहमी दरवर्षी मस्ती करायला, त्याला आमची घरची शाळा आहे वाटायला, घर की मुर्गी दाल बराबर. हे बाहेरचे पोरं आलेत म्हणून दहा बारा जमाले आणि पालकाला वाटायला माझं लेकरू शिकाले.
पालक बेजार आहेत, त्यांना फोन केला तर पालक बेजार आहेत, पळत आले, शेतातून आले, लेकरं सांगत नाही. पण सगळ्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे. जे पोरं शिकाले, सुजान तरुण पोरांना, पालकांना, कोणाचाही मुलगा असो, तू काय करायलास, कोणत्या वर्गात हास, अभ्यास करालास की नाही, इतका आपण बोलायला काय अडचण आहे? पैसे पडतात गावामध्ये. सगळ्यांनी, प्रत्येकाने, प्रत्येकाच्या लेकराला, कोणाचंही लेकरू असो, शाळेत जाणार, अरे कितवीला आहेस, अभ्यास करायलास की नाही, ही काळजी घेण्याची गरज आहे. ते संस्कार तयार होतात. तसं आपल्या गावच्या तरुणांना माहीत आहे नाही माहीत आहे तरी मी सांगतो, मंदिर आपलं मारुतीचं उशिरा बांधलंय, पण आम्हाला कळण्याच्या आधी शाळा बांधली गावकरी. नामदेव महाराजाचा प्रयत्न होता स्वर्गीय, त्यांचा शब्द गावकऱ्यांनी पाळला. त्याच्यातली काही माणसं आहेत एक दोन कळणारे त्या ह्याच्यात, आता रामराव घुमे आहेत, आमचे तुकामामा आहेत, काही ज्येष्ठ माणसं चार दोन त्याचे साथीदार आहेत, जवळपास जुनी माणसं आता राहिली नाहीत. त्या काळामध्ये पट्टी करून आणि गावाला शिंपी नव्हता तर दगडाच्या गाड्या गाड्याच्या गाड्या लावून ते गाराड भरून शिंप्याला जागा करून दिली, बुवा कपडे शिवायला आपल्या गावात शिंपी नाही. म्हणजे ही माणुसकी आणि संस्कार होते. आधी विद्या मंदिर बांधलं, आजही त्या विद्या मंदिराला शिवाजी येईलवाडच्या प्रयत्नाने ती शाळा नव्याने बनते. पहिले पत्र गळाले, फार भुसभुशीत झाले, ती चुन्यातली शाळा होती. आणि तेच तेच गावकऱ्याची पुण्याई म्हणून ही आपल्याला इथे बारावीचं शाळा आणि बारावीचं सेंटर मिळालं. मी असं मानतो किंवा इथंच का मिळालं, पांगऱ्यात आमची ग्रामपंचायत होती, पांगऱ्यात आमची सोसायटी होती, चार गावं त्यांच्या अंडर होते, आम्ही ग्रुप ग्रामपंचायत, एक सदस्य जायचं नाही. तेव्हा आठवीची शाळा संगूच्या वाडी, तुम्ही ज्या शाळेत आता आहेत ना ती आठवीची शाळा आणि पांगऱ्यात चौथीची शाळा. मी जिल्हा परिषदला निवडल्यावर पाप केलं, तिथं पाचवी सहावी सातवी आणलो आणि सातवी आणल्यामुळे तिथं आठवीच्या दोन आल्या आमच्या उरावर. अशा अनेक आलेगावात आणली, त्या नवरंगपुऱ्यात आणली, जिथं चौथी होती तिथे सातवी, कोट बाजारला तर चिखलात होती आणि पांगऱ्यात सुद्धा शाळा नव्हती, त्या ग्रामपंचायतमध्ये बसत होते. जिल्हा परिषदला असताना सलग तीन तीन खोल्याची मंजुरी आणि तिथल्या रूम बांधल्या. म्हणजे शाळेबद्दलचं माझं जे प्रेम होतं, कारण मी नंबर एकचा सी ए झालो असतो, मला आता त्याची खंत वाटते की मी उत्तम शेती, मध्यम व्यापार, अरे बारके मोठं व्हायचं आहे आपल्याला, भांडणं करायचे आहेत का इथे? हा, शिकून मोठं व्हायचं की नाही? बोला बोला बोला, जोरात बोला. गुड. हा, म्हणून आता अरे ए अजून तुला भांडणच करायचे, म्हणून आम्ही फसलो मॅडम. उत्तम शेती म्हणून शेतामध्ये आलो, झालोत कस तरी इथपर्यंत आलो. संध्याकाळी लाईट लावून विहीर खोदली हो, शेतातल्या माणसाने खोदली नाही, मी खोदली. मला श्रीमंत व्हायचं आहे, पाचशे टन ऊस काढायचा आहे, कारखाना जवळ आहे. ते तेरा वर्षात विहीर बंद झाली, चौदाव्या वर्षी बोर पाडावा लागला. आणि त्र्याण्णव पासून आज हे पंचवीस वर्षे आणि ते आठ वर्षे, तेहतीस वर्ष झाला आपली आपली बागायत बोरवर आहे. विहिरी गेल्या, विहिरीतलं पाणी गेलं खाली आणि बोरवर बागायत आहे. म्हणजे काढायला आणि घालायला त्याची किती बेजारी आहे. एकदा खराब झालं म्हणजे पुरं काढायचं म्हणजे वरच्या चलायच्या, पाणी गेलं खोल. ते शेत तर करावंच लागेल आपल्याला, पण शेतामुळे प्रगती होणे नाही. शेताच्या जीवावर शेतातली माणसं बाहेर काढावं लागतात. शेत वाढणार नाही, लेकरं वाढणार आहे, कुटुंबातली माणसं वाढणार आहे. त्यावेळेस शेतावरचा भार कमी करायसाठी जसं व्यापारी पोरग बारावीला आलं की दुसरं दुकान टाकून देते, त्याला भांडवल राहते, म्हणून दुसरं पोरग आलं की त्याला तिसरं दुकान टाकून देते. आता आपल्याला ती सोय नाही, दोन एकरची चार एकर करायची सोय नाही. त्याच्यामुळे लेकरांना शिक्षण देणे हे अत्यंत महत्वाचं आहे आणि आपण काळजी घ्याल अशी अपेक्षा करतो. आणि तुम्हाला मिळालेला हक्क, स्वातंत्र्य आणि अधिकार याचं जतन करण्याची सुद्धा जबाबदारी आहे. आता बी एल ओ मॅडम तुमच्या परवा झाली वाटते ट्रेनिंग, बरोबर आहे? हा, आता तुम्हाला काय मिळाले की किती जणांचं काटायचं आहे आणि किती जणांचं ठेवायचं आहे. त्या निवडणूक आयोगाच्या बी एल ओनी जिवंत माणसाला मेलेलं दाखिले, बावीस लाख मेले बिहारमध्ये. का? बी एल ओचाच दोष आहे. आणि तो जायना, तो ज्ञान्या जायना, ज्ञानेश कुमार बी एल ओ जाते, ज्ञान्या जायना मॅडम, हा ज्ञानेश कुमार जायना, ते तिथून सांगायलाय बी एल ओ जाते गावचा. कारण तुम्ही जिवंत माणसाला मेलेलं दाखवता.
हो ना, जिवंत माणसांना मेलेलं दाखवता आणि जे मेले त्याचं नाव यादीत ठेवता. केवढा मोठा फ्रॉड आहे. आणि एका माणसाचे दोन दोन नावं आणि एका घरात ऐंशी ऐंशी नावं. हे बीएलओचा दोष नाही तर काय ज्ञानेशचा आहे? तुम्ही रिझाईन देऊन टाका तुम्हाला असा जर आदेश आला असेल. नाही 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 मॅडम, इथं रास्तच राहते, आम्हाला त्याची जाणीव आहे. मी सार्वजनिक बोलालो की जर बीएलओला आरोचा आरोचाच यावं लागेल ना प्रेशर, बरोबर आहे की नाही? जिल्हा निवडणूक अधिकारी किंवा ई आर ओ असिस्टंट जिल्हा निवडणूक अधिकारी यांचाच तुम्हाला बीएलओला आदेश यावा लागेल की तुम्ही असं असं करा, बरोबर आहे? की बुवा संगूच्या वाडीमध्ये मोदीच्या विरोधात लई मतं जातात, भाजपला मतं देणार, तेवढे मतं मारून टाका, हे सगळे जीवन काही गाव सोडून गेले, काही मेले, असं यादी करून द्या. असं होऊ शकते की नाही? मोठी अवघड गोष्ट आहे. असं जर घडलं ना, तुम्ही काही करणं आम्हाला माहित आहे, पण तुमच्या जागेवर असा जर बीएलओ आला ना, त्याला घरलाच जाऊ दे ना बघा, आम्ही त्याला वरीच पाठी, त्याला वरीच. बाबासाहेबांना दिलेला आमचा मताचा अधिकार जर तुम्ही हिरावून घेता, आईच्या दुधापेक्षा तो पवित्र अधिकार, आईच्या दुधापेक्षा जास्त पवित्र अधिकार काय असेल तर मताचा अधिकार. त्याची जाणीव आम्हा सगळ्यांना आली पाहिजे. सुजाण नागरिक आमचे उद्या हे मतदार बनणार आहेत, देशाचं भविष्य आहे, यांना आमचं घडवायचं काम आहे. आम्हाला बी काही सूचना द्या. शाळा कमी पडत असं, गुरुजी कमी पडत असतील इथं शिकवायला, पालक ज्यांचे मुलं आहेत ते एक एक येऊन चक्कर करीत जा, तिकडं टवाळक्या मारण्यापेक्षा वट्ट्यावर इकडं तिकडं.